नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ओडिशामध्ये कमळ फुललंय. त्यामुळे भाजपाने मोहन चरण माझी यांना मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली आहे. पण मोहन चरण माझी आणि भाजपाच्या विजयापेक्षा चर्चा सुरू आहे एका काँग्रेसच्या एका महिला आमदाराची. कोण आहे या महिला, काय यांचा राजकीय प्रवास आणि नेमकं असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे त्या सर्वत्र व्हायरल होत आहेत? या सगळ्या मुद्द्यांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. पण त्या अगोदर तुम्ही Maharashtra Bhumi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी आदिती. 2024 मध्ये सगळीकडे झालेल्या लोकसभा आणि काही ठिकाणी झालेल्या विधानसभा निवडणुकीत जे निकाल लागले ते पाहता यंदाची निवडणूक व त्याची समीकरणे अनपेक्षित होती. त्यातल्या त्यात ओडिशासारख्या ठिकाणी फारशी अपेक्षा नव्हती, तिथेही अनपेक्षित परिवर्तनाची लाट पाहायला मिळाली आहे. या राज्यात पहिल्यांदाच भाजपाला सत्ता मिळवण्यात यश मिळालेलं दिसतंय. सोबतच राज्याला 2 उपमुख्यमंत्री मिळाले. यामध्ये पहिल्यांदाच एका महिलेची निवड करण्यात आली आहे. त्यांचं नाव म्हणजे प्रवती परिदा. पण आपण त्यांच्यापेक्षाही जास्त चर्चा सुरू असलेल्या तरुणीचं नाव आहे sofia firdous. स्थानिक काँग्रेसचे वरिष्ठ नेते मोहब्बत मोकीम यांच्या त्या कन्या आहेत. बारामती कटक मतदारसंघातून निवडून आलेल्या सोफिया अवघ्या 32 वर्षांच्या आहेत. त्यांनी कलिंगा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून सिव्हिल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर बेंगलोर येथील IIS मधून मॅनेजमेंटचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर रिअल इस्टेट क्षेत्रात त्यांनी आपलं नशीब आजमावलंय. राजकारणात जायचा कोणताही विचार नसताना परिस्थिती अशी निर्माण झाली की त्यांना राजकारणात उतरावंच लागलं. त्यामागे कारणही तसंच विशेष आहे. वडील मोहब्बत मोकीम यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप असल्याने यंदाच्या निवडणुकीत निवडणूक लढवण्यास ते अपात्र ठरत होते. त्यामुळे निवडणूक लढवण्याची जबाबदारी ही त्यांच्यावर येऊन पडली. उच्च शिक्षित असलेल्या सोफियाने आपल्या हिमतीवर जनतेचा विश्वास संपादन केला व तिरंगी ठरलेल्या या लढाईत विजय मिळवला आणि राज्याला पहिली मुस्लिम महिला आमदार मिळाली. साहजिकच राजकीय घराण्यात जन्म व पालनपोषण झालेलं असल्यामुळे हे क्षेत्र त्यांना नवीन नव्हतं. अर्थात मनात राजकीय महत्त्वाकांक्षा नसल्या तरी पात्रता मात्र नक्कीच होती. ती सांभाळण्याची क्षमता देखील होती. विशेष बाब म्हणजे 2019च्या झालेल्या निवडणुकीत वडिलांच्या प्रचाराची सर्व धुरा त्यांनीच सांभाळली होती. याचा फायदा त्यांना यंदाच्या निवडणुकीत नक्कीच झाला असावा. Congress पक्षाचा सुधारणावादी विचार पहिल्यापासूनच घरात असल्यामुळे त्याचा प्रभाव साहजिकच सोफिया यांच्यात होता. त्याच विचाराला शस्त्र बनून त्यांनी जनतेच्या समस्याला आपला आवाज देऊन लढा दिला. उच्च शिक्षित सुधारणावादी विचारसरणीमुळे जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणसाकडे माणूस म्हणून पाहण्याची त्यांची वृत्ती त्यांना फायदेशीर ठरली असं म्हणता येईल. कदाचित त्यामुळेच मतदारांनी जात धर्माला महत्त्व न देता उमेदवाराला पसंती दिली असावी अशी सगळीकडे चर्चा आहे.
त्या कोणत्याही एका विशिष्ट जाती धर्माच्या नसून बारामती कटक ओडिशाची मुलगी आहे. आजवर या प्रांताने बंधुभाव जपला आहे आणि आपण देखील आपल्या कार्यकाळात हा भाव कायम ठेवू अशी साथ त्यांनी जनतेला घातली. जनतेने देखील त्यांच्या हाकेला, विनंतीला मान दिला. त्याच आधारावर भाजपाचे पूर्णचंद्र महापात्र त्यांच्या विरोधात 8001 मतांनी त्या जिंकून आल्या. ओडिशामधील पहिली मुस्लिम स्त्री आमदार म्हणून जो इतिहास रचला गेलाय, याआधी ओडिशामध्ये 1972 आणि 1976 या काळात काँग्रेसच्या नंदिनी सतपथी यांनी पहिला मुख्यमंत्री म्हणून कार्यभार सांभाळला होता. आता कित्येक वर्षानंतर ओडिशाच्या राजकीय पटलावर नवीन समीकरणे तयार झाली आहेत. विशेष म्हणजे यातही महिलांची आघाडी दिसली आहे. म्हणजे पहिल्यांदाच ओडिशा विधानसभेत 140 महिला निवडून आल्या आहेत. यामध्ये केवळ हिंदूच नाही तर इतर धर्मातील महिला देखील आपल्या स्वकर्तृत्वावर पुढे येताना दिसून येत आहेत. या धर्म, जातपात या पलीकडे जाऊन सामाजिक सुधारणा करण्यासाठी त्या कटिबद्ध आहेत. हे खऱ्या अर्थाने लोकशाहीचं यश आहे. अशा इतिहास निर्माण करणाऱ्या महिलाबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.